गावातला गरीब हा काही प्रमाणात 10% हा त्या अटीशर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटीशर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ. आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, जनमन आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचा, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे. खरं म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, मी सांगत राहिलो तर मीच बोलत राहील आणि इथे इंटरॅक्शन होणार नाही. पण मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने, आमच्या सर्व आमदारांनी आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी ही जी काही संधी मला दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी करेन. एक नागपूरकर म्हणून नागपूरकरांची मान नेहमी उंच राहिली पाहिजे की आपला प्रतिनिधी हा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र बदल घडवतोय, अशा प्रकारची एक उंची या ठिकाणी गाठता यावी. आणि हे सगळं करत असताना पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे, हा जो पहिलेपासून माझा आग्रह असतो त्या आग्रहावर टिकून महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. येणारी आव्हानं खूप आहेत. हे खरं आहे की राजकारणामध्ये सर्व स्तराला जाऊन लोक आव्हानं निर्माण करतात, पण किमान गेल्या 10 वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये आपल्या लक्षात आलं असेल, कितीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही, कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलेलं आहे. त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या नागपूर प्रेस क्लबने आणि पत्रकार संघाने मला या ठिकाणी मीट the press करता निमंत्रित केलं. आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो.
देवेंद्र, एक प्रश्न असा आहे, दोन प्रश्न घेऊन टाकून म्हणजे परत वेळ माझ्यापर्यंत माहिती येईल की नाही सांगता. खूप लोक सहज. एक प्रश्न असा आहे की हे जे सायबरचा जो धोका आहे ना, तो खूपच वाढला. म्हणजे आता जर मी फोन केला तर ते केंद्राची रिंगटोन वाजते पहिले, ते अवेअरनेस. आणि दोन, एक केंद्रीय गृहमंत्र्यांचा व्हिडिओ फार वाईट पद्धतीने क्रॉस केला आणि मी विधानसभेत होतो, तुम्ही जे नक्षलवादाला उत्तर दिलं तोही फार वाईट पद्धतीने क्रॉस केला. तर हे जे सुरू आहे याच्यावर एक कायमस्वरूपी मेकॅनिझम करण्याचा विचार आहे का? म्हणजे कारण पुढे दुसरा एक प्रश्न असा आहे की हिवाळी अधिवेशनाची समारोपाची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यात एकनाथराव शिंदे असं म्हणाले की आम्ही कॅप्टन बदलला, आमची टीम तीच आहे. तर आता तीन फॉर्मॅट आहेत क्रिकेटचे, कसोटी, वनडे आणि T20, आणि तिन्हीचे कर्णधार वेगवेगळे असतात. तर सुदैवाने तुम्ही तिघ आहात, तर तुमच्या तिघाची विभागणी तुम्ही कशी केली? म्हणजे कसोटी, वनडे आणि 20 कोण कोण बघतो?
पहिलं तर सायबर गुन्हे ही आज आपल्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. याचं कारण तंत्रज्ञान इतक्या वेगानं बदलते आहे आणि सोप्या पद्धतीनं ते लोकांपर्यंत पोचतं, लोक ते वापरतात. पण त्याचवेळी जे नालायक लोक आहेत, जे दुष्ट लोक आहेत, हे त्याच तंत्रज्ञानाचा उपयोग करून लोकांना मोठ्या प्रमाणात लुबाडणे, धोका देणे, डिस्कंटेंट तयार करणे, जाती जातीमध्ये विद्वेष तयार करणे, अशा प्रकारचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात करतात. आणि म्हणून या संदर्भात सायबर अवेअरनेस कॅम्पेन केंद्र आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात करत आहे आणि त्यासोबत सायबर सिक्युरिटीचं सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म देशातला हा महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू केलेला आहे, ज्याच्यावर डिजिटल आणि सायबर वर्ल्डमधले सगळे प्लॅटफॉर्मचं इंटिग्रेशन आम्ही केलं आहे आणि जगातले बेस्ट टूल्स हे आमच्याकडे आहेत की ज्या टूल्सचा वापर करून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून केलेला एखादा गुन्हा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे असतील, हे वेगाने उघडकीस आणू शकतो. याची सुरुवात आम्ही केली आहे. जसं आपण सांगितलं की विधानसभेमध्ये नक्षलवादावर मी बोलत असताना नक्षलवादी कसे संविधान मानत नाही या संदर्भातलं जे वक्तव्य केलं होतं, त्यातलं नक्षलवादी पार्ट काढून संविधान मानत नाही एवढाच पार्ट काही लोकांनी टाकला, पण त्यांना माहिती नाही.
मी आज या निमित्ताने सगळ्यांना अवेअर करून देतो की आता अशा प्रकारे ज्यावेळेस आपण चुकीच्या पद्धतीनं एखादी गोष्ट एक्सवर टाकतो किंवा इंस्टाग्रामवर टाकतो किंवा फेसबुकवर टाकतो किंवा व्हॉट्सअपवर टाकतो, याचं 100% डिजिटल फुटप्रिंट आम्हाला शोधता येतं. 100%. म्हणजे जर एकाने टाकलं आणि 100 लोकांनी फॉरवर्ड केलं तर ते 100 लोक कोण हे देखील आता लगेच शोधून काढता येतं, कारण सगळ्या प्रकारचे जे फॉरवर्ड्स आहेत त्याची माहिती आपल्याला व्हॉट्सअपला मागता येते, त्यांच्याकडनं त्याची माहिती मिळते. आणि म्हणून माझी तर सर्वांना हात जोडून विनंती आहे, कारण या गुन्ह्यामध्ये नुसता गुन्हा करणाराच गुन्हेगार नाही आहे, तर अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी फॉरवर्ड करणारे, आपल्याकडे अनेकांना समजते आलं की कर फॉरवर्ड, असं नाही आहे, तेही विचारपूर्वक केलं पाहिजे, कारण ते फॉरवर्ड केल्याबरोबर सहगुन्हेगार आपण होतो. अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी या लोकांनी फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मी करतो. आणि पुढचे काही काळ जोपर्यंत हा अवेअरनेस तयार होत नाही तोपर्यंत ते आव्हान असणारच आहे आणि ते आव्हान नीट पेलण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तुम्ही दुसरं काय विचारलं?
ते कर्णधार तीन तीन फॉर्मॅट वेगवेगळे आहेत तुमचे, तर कोण कसोटीचा आहे, कोण टी20?
नाही, आम्ही तिघही सोबतच काम करतोय. 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता म्हणून वन डे मध्ये उतरलो आम्ही, पण आमच्या लक्षात आलं की वन डेत उतरून चालणार नाही, म्हणून 20-20ची मॅच खेळलो आणि तो विश्वचषक आम्ही जिंकलो. आता वन डे किंवा 20-20 खेळण्याची आवश्यकता नाही आहे. हा टेस्ट मॅचचा फॉर्मॅट आहे, पण ही टेस्ट मॅच ड्रॉ होणारी टेस्ट मॅच नाही आहे, ही जिंकणारी टेस्ट मॅच असणार आहे.
मुख्यमंत्री जी, कल इलेक्शन कमीशन, मुख्यमंत्री जी, कल इलेक्शन कमीशन ने कांग्रेस को जवाब दिया है ईवीएम।